एका वर्षानं पोरगी गबाळ घेऊन माघार येते. बाबा पळून गेले होते वर्गातल्या पोराबरोबर, हाकलून दिलं होत्यानं बाबा, हाकलून दिलं होत्यानं, माझे माय कुठं आहे? डोळ्यात पाणी आणलं बापानं आणि सांगितलं, दिदे तीनशे पासष्ट दिवसानं माघारी आलीस ना, त्याच्या ऐवजी जर दोन तीन दिवसानं आली असतीस तर तुझे माय हे जग सोडून निघून गेली नसती ग, आई मेली तुझी. तर हाताच्या फुडाप्रमाणे जपलेला बाप तुम्हाला का आपला वाटत नाही? म्हणून आपली लेक जर सुंदर असेल तर तिच्याकडे स्वातंत्र्य तरी देऊ नका. राग आला तरी येऊ द्या मला. कितीतरी बापांना मानाखाली घालावं लागतात पोरी पळून गेल्यावर, आणि उलट पोरगीच पोलीस स्टेशनला अर्ज लिहिते, माझ्या आईबापापासून मला धोका आहे. कुठं चाललाय महाराष्ट्र? म्हणून बारावी नंतर जर चांगले मार्क पडले तरच शिकवा. न ज्या पुरीला बारावी बारावी नंतर सत्तर टक्केच्या पुढं मार्क पडले ना, त्याच पोरीला कॉलेजला पाठवा. एक दोन वर्ष ठेवा घरी, स्वयंपाक शिकवा आणि सावधान करून रिकामा व्हा. माझा राग आला तरी येऊ द्या, पण माझ्या दादानो, नात घरातनं बाहेर पडते म्हातारीची. घरातनं बाहेर पडताना एका कपड्यावर आहे, कॉलेजला पोहोचली ना तेव्हा तिच्या अंगावर ड्रेस वेगळा आहे. माहित नाही अजून आजीला नातीचा पराक्रम. मोबाईल घेऊन दिला बापानं पोरीला शिक्षणासाठी, रील स्टार झाली पोर. जमाना बदलला. पूर्वी गरीबाच्या बाया नाचायच्या आणि श्रीमंत माणसं आनंद घ्यायचे. आता श्रीमंताच्या बाया रील स्टार झाल्यात आणि गरीब माणसं सातशे नव्याण्णवचा रिचार्ज टाकून मजा घेत बसतात. जाऊ दे पुढं. लोक म्हणतात आमचा महाराष्ट्र सुधारलाय. कुणीकडनं? ओढणी खांद्यावरनं खाली पडली ना तर पोरगी पुढे येत नव्हती हो. काय जमाना होता तुमचा? पदर ढळत होता का डोक्यावरनं? सासूबाई जर पुढनं आली ना, सुनबाई लट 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 कापायची. आता उलट झालं, सासूची भीती सुनबाईला वाटत नाही, सुनाला पाहिलं की सासूलाच थंड वाजून येते. कुठं बोला बोलून घेता? क्रॉप टॉपचा जमाना आलाय आता. ओढणी निघून गेली. माफी मागून बोलतो माझ्या दादानो, सत्य समाजात घडतंय ते मांडेन तुमच्या समोर. भोसले बाबा, आला राग माझा काय जणाल तरी येऊ द्या, पण घरातनं बाहेर पडते पोर वेगळ्या कपड्यावर, कॉलेजला पोहोचली तेव्हा तिच्या अंगावरचा ड्रेस वेगळा आहे. बापाचा फोन आला पोरीला, कुठे आहे ग बाळा? कॉलेजमध्ये सांगते. नाईट आउटचा जमाना आहे, दिवसा फिरत नाही पोर. मित्राच्या गाडीवर बसते आणि रात्रीचं सिटीमध्ये फिरून येते. महाकाल की दिवानी. माहित नाही तिच्या आजीला आपली नात काय पराक्रम करते ती. आजी ना आजोबा काय वटवागाच्या खानदानातले नव्हते तू रात्री फिरायला. खुशाल रात्रीचं फिरतात पोरी. आई विचारते, बेटा अभ्यास कसा चाललाय तुझा? फार छान आई, चिंता नको करू.
घरून पैसे पाठवले जातात, फोनपेचा जमाना आहे. नको नको ते उद्योग करतायत पोरी. हातातल्या बांगड्या निघून गेल्या, गोंदून घ्यायचा जमाना आलाय. टॅटूची पद्धत आली, पायातलं पैंजण निघून गेलं, मर्यादा. गोप आला आणि त्या गोपामध्ये ना तात्या दोन घुंगरं बांधतात आताच्या पोरी. मराठ्यांच्या पोरींनी, माळ्याच्या पोरींनी, धनगराच्या पोरींनी, महाराष्ट्रातल्या पोरींनी पायामध्ये घुंगरं घालावीत. आपण काय पायामध्ये घुंगरं घालणाऱ्या जमान्यातल्या आहोत? माझ्या तायानो, सावित्रीच्या लेकी आहात तुम्ही, जिजाऊच्या लेकी आहात तुम्ही, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या लेकीनो, पायामध्ये घुंगरं नाही घालायची. का बरं? महाराष्ट्राच्या मातीनं महाराष्ट्राला तीन गोष्टी दिल्यात. एक मातृत्व, दोन कर्तृत्व आणि तीन नेतृत्व. महाराष्ट्राच्या मातीनं महाराष्ट्राला तीन गोष्टी दिल्यात, एक मातृत्व, दोन कर्तृत्व, तीन नेतृत्व. मातृत्व असावं मासाहेब जिजाऊंसारखं, कर्तृत्व असावं सावित्रीमाई फुलेंसारखं आणि नेतृत्व असावं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसारखं. या तीन गोष्टी महाराष्ट्रानं बहाल केल्या. आपल्या नाचणाऱ्या पाटलिनीचा महाराष्ट्र नाही आपला, भारताच्या राष्ट्रपती होणाऱ्या प्रतिभाताई पाटलांचा महाराष्ट्र आहे आपला. धरा शिक्षणाची कास, जा सावित्रीबाई फुलेंना शरण. आपल्या व्हॉट्सअपचा डीपी कधीतरी सावित्रीबाई फुलेंचा असावा, आपल्या मोबाईलचा वॉलपेपर कधीतरी मासाहेब जिजाऊंचा असावा, कधीतरी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आमच्यासाठी आदर्श असाव्यात. मी कधीतरी म्हणणार नाही, मी म्हणेन सदैव असाव्यात. कोणाचा आदर्श ठेवता? नटी कमी कपडे घालते ना आम्हाला अट्रॅक्ट करण्यासाठी. एखादी नटी कमी कपडे घालते ना आम्हाला अट्रॅक्ट करण्यासाठी, पण आमची माय फाटकं लुगडं नेसते ना आम्हाला प्रोटेक्ट करण्यासाठी. हा भला मोठा फरक आमच्या पोरींच्या डोळ्यासमोर पाहिजे. कधी कळणार तरुणांना कुठं चालला महाराष्ट्र? एखादा पोलीस उठून उभा राहतो, स्टेजवरून खाली उतरताना एखादा आमदार पोलिसाच्या कानाखाली लावतो, एखादा लोकप्रतिनिधी पोलीस स्टेशनमध्ये लोकप्रतिनिधीला गोळ्या घालतोय, वाईचा डॉक्टर पेशानं डॉक्टर होतो. माझ्या दादानो, सतरा मृतदेह सापडतायत त्याच्या शेतात. माणसं माणसासारखं वागायचं कमी झाली तात्या. मी नेहमी सांगतो, कोणी डॉक्टर व्हा, वकील व्हा, इंजिनियर व्हा, कलेक्टर व्हा, तुम्ही कुणीही व्हा, तुम्ही सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, ग्रामसेवक, डॉक्टर, कंपाऊंडर, चित्रकार, पत्रकार, शिल्पकार, मूर्तिकार, गीतकार, कीर्तनकार, कथाकार, श्रीमद भागवत कथाकार, तुम्ही गायक, वादक, शिक्षक, अध्यापक, प्राध्यापक, मुख्याध्यापक, आचार्य, प्राचार्य, कुणीही व्हा, आधी माणूस व्हायला शिका. आधी माणूस व्हा. माणसाची गरज आहे. माझ्या तायानो, चार दोन हजार फॉलोअर्स वाढण्यासाठी बेंब्यान कमरा दाखवायची फॅशन आली आता. या संस्कृतीतल्या होता आपण. वापरा इंस्टाग्राम, हरकत नाही, आम्हीही वापरतो. आमचे अकाउंट आहेत सोशल मीडियाला, आमचे व्हिडिओ मिलियनमध्ये पाहिले जातात. नको नको त्या व्हिडिओला लाईक आहेत हजारोनं.
आमचा पकवाजा मेला पकवाज वाजू वाजून, त्याला फॉलो सुद्धा कोणी करत नाही. चांगल्याला फॉलो करा, चांगल्याचा शोध घ्या, चांगल्याच्या सहवासात राहा. माझ्या तायानो, माझ्या बहिण्यांनो, जरूर वापरा जरूर वापरा सोशल मीडिया, पण आपल्या बापाला आणि आपल्या आईला कधीही मान खाली घालायची वेळीला असं अजिबात वागू नका. एकोणीस वर्षाची पोर घरातनं निघून जाते, पत्र लिहितो बाप, पोलीस स्टेशनला मिसिंग कंप्लेंट दाखल करतो. एक वर्ष झालं पोरगी नाही घरात, कुठं गेली कुठं गेली कुठं गेली कुठं गेली. एका वर्षानं पोरगी गबाळ घेऊन माघार येते, बाबा पळून गेले होते वर्गातल्या पोराबरोबर, हाकलून दिलं होत्यानं बाबा, हाकलून दिलं होत्यानं, माझे माय कुठं आहे? डोळ्यात पाणी आणलं बापानं आणि सांगितलं, दिदे तीनशे पासष्ट दिवसानं माघारी आलीस ना, त्याच्याऐवजी जर दोन तीन दिवसानं आली असतीस तर तुझी माय हे जग सोडून निघून गेली नसती ग, आई मेली तुझी. माझ्या बहिण्यांनो, आपण पळून जातो एखाद्या पोराबरोबर, तुम्ही निघून जाता, एक दोन महिने तुमच्या आयुष्यात आलेला पोरगा तुम्हाला सर्वस्व वाटतो, त्याला हाताच्या फुडाप्रमाणे जपलेला बाप तुम्हाला का आपला वाटत नाही? म्हणून आपली लेक जर सुंदर असेल तर तिच्याकडे स्वातंत्र्य तरी देऊ नका. राग आला तरी येऊ द्या मला, कितीतरी बापांना मानाखाली घालावं लागतात पोरी पळून गेल्यावर, आणि उलट पोरगीच पोलीस स्टेशनला अर्ज लिहिते, माझ्या आईबापापासून मला धोका आहे. कुठं चाललाय महाराष्ट्र? म्हणून बारावी नंतर जर चांगले मार्क पडले तरच शिकवा, नाही तर एखाद्या उद्योग एखाद्या व्यवसायाचं प्रशिक्षणाचं शिक्षण तिला द्या. काही नाही, कोपावच्या दोडक्यासारख्या झाल्यात पोरी आता. बी ए शिकते पोर, किती बी ए म्हणजे बारावीतनं तीन वर्ष, बी ए दहावीतनं पाच वर्ष, B A bachelor of art. लग्न होतं तिचं, सासू म्हणते लुटून काढ, शिकलेले मी. अगं झाडून काढ, कसं शिकलेले मी. फरशी पुसून घे, जमत नसतं आपल्याला. मग शेतात जा, खुरपायला शिकले काय आत्या मी. अगं नवऱ्याला डबा तरी दे, तीन तळीचा डबा दिलाय नवऱ्याला. काय काय दिलं डब्यात? पहिल्या डब्यात शंभर रुपये दिले, दुसऱ्यात पन्नास दिलेत आणि तिसऱ्यात वीस रुपये दिलेत. कसं गणित लावलं ग? शंभराच्या भाज्या घ्या म्हणले, पन्नास रुपयाचा भात घ्या आणि वीसचं वरण घ्या, जेव्हा दररोज डबा देते असाच. माझ्या तायानो, माझ्या बहिण्यानो, माझ्या दादानो, तारुण्य, सत्ता आणि संपत्ती या तीन गोष्टी सांबाला एकत्र मिळाल्या. पोरग सुधरला असेल का बिघडला असेल? बिघडलं. देवच देख ना, त्यामुळे सांब देख ना. देव किती सुंदर. श्रीकृष्णाच्या सौंदर्या पुढे श्रीकृष्णाच्या सौंदर्या पुढे लक्ष्मी भुलोनी झाली वेडी. मदन पोटाले बा पुढे कोणीकडे रावरंग किंवा कोणीकडे चंद्र सूर्य, मदनच पोटाला आलाय. मग देव किती सुंदर. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
लोपली कुमार मदनाचा पुतळा कुमार पुतळा मदनाचा.
कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
वा कुमार.